केंद्र सरकारने 4 लेबर कोडची स्थापना केली, 4 लेबर कोडचं त्या ठिकाणी हे नियोजन केलेलं आहे. त्यापैकी 2 लेबर कोड जे आहेत ते एक वेतन आयोगाचा आणि दुसरा आहे कल्याणकारी योजना. तर ह्या दोन्ही कोड हे त्वरित लागू करावं अशी एक मागणी. उर्वरित 2 कोड जे आहेत ज्याच्यामध्ये औद्योगिक सुरक्षा आहे, ज्याच्यामध्ये पूर्वी IT act जे होते, औद्योगिक संबंध आहेत, हे दोन्ही ॲक्ट जे आहेत हे दोन्ही ॲक्टमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये बदल करून ते लागू करावेत अशी एक मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की या सर्व पेन्शनर्स जे लोक आहेत, जे कर्मचारी भविष्य निधीच्या अंतर्गत जे पेन्शनर्स आहेत, या पेन्शनर्स लोकांना 78 लाख पेन्शनर देशभरामध्ये आहेत. या पेन्शनर्स लोकांना किमान 5,000 रुपये पेन्शन देण्यात यावी अशी एक भारतीय मजदूर संघाची मागणी आहे. किमान आत्ता त्यांना 1,000 रुपये पेन्शन मिळत आहे, तेच किमान पेन्शन 5,000 रुपये करावं अशी एक भारतीय मजदूर संघाची मागणी आहे. त्याचबरोबर घरेलू कामगार जे आहेत, या घरेलू कामगारांना पूर्वी सन्मानधन निधी मिळत होतं, तो निधी मागच्या सरकारने बंद केलेला आहे, भाजपच्या सरकारने, तो परत सुरू करण्यात यावं अशी एक मागणी आहे. त्याचबरोबर या घरेलू कामगाराकरता किमान वेतन ठरवून देण्यात यावं की दररोज काम करणाऱ्या महिलांना, मासिक काम करणाऱ्या महिलांना किती वेतन असावं असं एक सरकारने धोरण ठरवावं अशी एक मागणी आहे. बांधकाम कामगारांकरता सरकारने एक चांगली योजना जाहीर केलेली आहे, परंतु त्या बांधकाम कामगारांना त्या योजनेचा लाभ मिळत नाही. भ्रष्टाचाराच्या मार्गामधून जे कर्मचारी कामगार बांधकाम कामगार नाही आहेत अशांना त्या योजनेचा लाभ मिळत आहे. म्हणून मागणी अशी आहे की त्या सर्व या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जे प्रकार होत आहेत ते बंद करण्यात यावे आणि खरे जे कामगार आहेत त्यांना त्या ठिकाणी शासनाच्या सर्व सवलती लागू करण्यात यावं अशी एक मागणी आहे. देशभरामध्ये प्रत्येक उद्योगामध्ये कंत्राटी कामगार आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून काही इतके कंत्राटी कामगार सेवानिवृत्त पण झालेले आहेत, परंतु शेवटपर्यंत ते कंत्राटी कामगार म्हणून काम केलेलं आहेत. या सर्व कंत्राटी कामगारांना सरकारने कायम करण्यात यावं अशी एक भारतीय मजदूर संघाची मागणी आहे. त्याचबरोबर नगरपालिकांमध्ये सुद्धा अनेक दिवसापासून त्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्या काही नगरपालिकामध्ये अजूनही मागचा वेतन आयोग लागू झालेला नाही आहे. केंद्र सरकार आता राज्य सरकार नवीन वेतन आयोग लागू करत आहे, परंतु मागचाच वेतन आयोग लागू झालेला नाही आहे. तर या नगरपालिका कर्मचाऱ्यांनासुद्धा वेतन आयोग लागू करावे. तसंच संरक्षण विभागामध्ये सुद्धा अनेक प्रश्न आहेत, कंत्राटी कामगारांचा प्रश्न आहे. प्रामुख्याने प्रश्न असा आहे की प्रसार भारती उद्योगामध्ये ज्याप्रमाणे नियोजन करण्यात आले, पॉलिसी अवलंबित आली, तीच पॉलिसी या संरक्षण उद्योगामध्ये अवलंबण्यात यावी अशी एक भारतीय मजदूर संघाची मागणी आहे. त्याचबरोबर अन्य उद्योगामध्ये जे कंत्राटी कामगार आहेत या कंत्राटी कामगारांनासुद्धा कायम करावं अशी एक आमची भारतीय मजदूर संघाची मागणी आहे. मच्छीमार बांधवांकरता अजूनही बोर्ड शासनाने घोषणा केली आहे, परंतु मच्छीमार बांधवांकरता कल्याणकारी मंडळ स्थापन झालेलं नाही आहे. त्याचबरोबर जे ऑटो रिक्षा चालक आहेत, कारवाहक आहेत यांच्याकरतासुद्धा कल्याणकारी मंडळ असावं अशी भारतीय मजदूर संघाची मागणी होती. सरकारने असं म्हटलं की आम्ही हे मंडळ लवकरात लवकर डिक्लेअर करू, परंतु अजून सरकारने मंडळ डिक्लेअर केलेलं नाही आहे. भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे मागणी करतो की जेवढे असंघटित कामगार आहेत या असंघटित कामगारांना किमान 5,000 रुपये पेन्शन असा मिळावं ही एक भारतीय मजदूर संघाची मागणी आहे. या मागण्यास्तव आजचा देशभर धरण्याचा कार्यक्रम भारतीय मजदूर संघातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे.
पहिल्यांदाच या ठिकाणी आलो आहे, पण त्यांच्या मागण्या वाचल्यानंतर त्यांच्या मागण्या अतिशय योग्य आहेत आणि त्याला आमचा पाठिंबा आहे आणि सरकारने मान्य केलं पाहिजे, नाहीतर हे सरकार घालवून नवीन सरकार येईल त्याच्याकडून आपल्याला न्याय मिळवून घ्यावा लागेल असं माझं सांगणं.
शासन दरबारी कसा प्रयत्न करणार तुम्ही पुढे भविष्यामध्ये या संदर्भात?
ही ज्या मागण्या आहेत त्यासंबंधी पाठपुरावा संबंधित खात्यांकडे करून जेवढे यांच्या हिताचे निर्णय करता येईल ते करायचा प्रयत्न करू.
संघाच्या माध्यमातून विविध अशा मागण्या त्यांच्या ह्या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या आहेत, नगरपालिका असेल किंवा पेन्शनधारक जे लोक असतील त्यांच्या संदर्भात असतील, मच्छीमाराच्या संदर्भात असतील, अशा वेगळ्या प्रकारचं त्यांचं हे निवेदन या ठिकाणी आत्ता प्राप्त झालेलं आहे. या संदर्भामध्ये शासनाच्या बाजूने हे सगळे विषय त्या ठिकाणी आम्ही घेऊन त्याच्यावर नक्कीच याच्यात तोडगा काढण्याचा त्या ठिकाणी मला प्रयत्न असेल. कारण शेवटी सरकार आहे, त्या सरकारच्या माध्यमातून जनता आणि सरकार ह्यामधलं दुवा म्हणून वाटतं, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम करत असतो. तर त्या माध्यमातून सरकार दरबारी ह्या सगळ्या विषय घेऊन त्यातनं मार्ग काढण्याचा आम्ही या ठिकाणी नक्की प्रयत्न करू.